नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या या आपल्या railwayupdate विषयक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आहोत रेल्वे मार्ग बीड ते परळी या दिशेने जो रेल्वे मार्ग जात आहे त्या दिशेला घाटसावळी या ठिकाणी या ठिकाणी आपण बघत आहोत घाटसावळी या गावाजवळ जो रेल्वे मार्ग क्रॉस करून जात आहे रस्ते मार्गाला, त्या रेल्वे आणि रस्ते मार्गाच्या क्रॉसिंगवरती जो पूल होणार आहे, ज्या पुलाचं बांधकाम होणार आहे त्या पुलाच्या कामाचे अपडेट्स आपण आता या ठिकाणी पाहत आहोत. हे आपण पाहत आहोत की या ठिकाणी पाण्याचा उपसा करून रेल्वे मार्गाच्या पुलाचं काम या ठिकाणी चालू आहे. हा जो रस्ता आहे ती गाडी चाललेली आपल्याला दिसत आहे, तो रस्ता आहे पुढे खडकी देवळा या गावांकडे जाणारा हा रस्ता आहे आणि तो रस्ता या ठिकाणी रेल्वे मार्गाला क्रॉस करतो, म्हणून या ठिकाणी हा जो रेल्वेचा पूल होत आहे त्या पुलाचं हे बांधकाम सध्या अशा प्रकारच्या कंडिशनमध्ये आहे. इथे बांधकाम करण्यासाठी खोदकाम चालू आहे जेसीबीच्या सहाय्याने आणि आपण बघत आहोत की या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि जेसीबी खोदकाम देखील या ठिकाणी करत आहे. आता हे खोदकाम करण्यासाठी या पाण्याचा मात्र नक्कीच अडथळा या कामामध्ये येत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मोटरी टाकून या ठिकाणी जनरेटरच्या सहाय्याने या खड्ड्यातील पाण्याचा उपसा केला जातो आणि त्यानंतर या ठिकाणी आता पुढील काम होत आहे. या अगोदरच्या देखील एका पुलाचं आपण ज्या ठिकाणी बांधकाम होताना पाहिलेलं होतं त्या ठिकाणी देखील अशाच प्रकारचं पाणी रेल्वेच्या <coughs> पटरीच्या मार्गामध्ये साचलेलं आणि त्या ठिकाणी पाण्याचा उपसा इंजिनद्वारे केला जात असल्याचं आपण पाहिलं होतं. अगदी तशाच प्रकारची सेम कंडिशन या ठिकाणी देखील असल्याची आपल्याला पाहायला मिळते आहे. हा आहे खडकी आणि देवळा या बीड ते परळी हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या महामार्गावरती घाटसावळी या गावापासून खडकी आणि देवळा या गावांकडे जाणारा हा रस्ते मार्ग आहे आणि त्या शेजारचा हा रेल्वेचा पूल या ठिकाणी त्याचं बांधकाम होताना आपल्याला पाहायला मिळतंय. हा इथून सरळ पुढे परळीकडे जाणारा हा रेल्वे मार्ग होणार आहे. रेल्वे मार्गात आपण बघू शकतो की आतमधलं काम या ठिकाणी जे सिमेंटचे रेल्वेचा रूळ बसवण्यासाठीचे जे ब्लॉक आहेत ते येऊन पडलेले आहेत, परंतु पुलाचं काम अद्याप चालू आहे आणि हे काम होण्यासाठी या ठिकाणी पाण्याचा देखील अडथळा येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु पाण्याचा जरी अडथळा असेल तरीही पाणी इंजिनद्वारे उपसा करून बांध बांधकाम करण्यासाठी, पुलाचं बांधकाम करण्यासाठी जे काम आहे ते मात्र तत्परतेने चालू असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हा बीडकडून येणारा रस्ता आपण बघू शकतो, रेल्वे मार्ग. अशा प्रकारे हा ही पश्चिम बाजू आहे या ठिकाणावरची. या पश्चिम बाजूने रेल्वे मार्ग या ठिकाणी पूर्वेकडे येत आहे. पश्चिमेकडे दिसते आपल्याला की बऱ्यापैकी रूळ अंथरलेले सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. हे आपण झूम केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो की रेल्वेचे रूळ बऱ्यापैकी या ठिकाणी देखील अंथरण्यात आलेले आहेत. इथून पाठीमागे देखील बऱ्याच ठिकाणी थोडंफार थोडंफार काम कुठेतरी आता जोडाजोडीचं बाकी राहिलेलं आपल्याला पाहायला या ठिकाणी विविध व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. मित्र, यापूर्वीच्या इथून घाटसावळीपासून बीडकडे जात असताना जे जे रेल्वे पूल रेल्वेच्या मार्गामध्ये येणारे, रेल्वे रुळाच्या मार्गामध्ये येणारे जे पूल आहेत, रस्ता क्रॉसिंग आणि रेल्वेचे, त्या बऱ्याचशा इथून मागच्या म्हणजे इथून बीडकडे असणाऱ्या सर्व पुलांचे आपण अपडेट्स पाहिलेले आहेत. ह्या अशा प्रकारचा हा रेल्वेचा रुळाचा मार्ग आहे. ही आहे पूर्व बाजू आणि हा खडकी आणि देवळा या गावांकडे जाणारा रस्ता आणि ही आहे पश्चिम बाजू. पश्चिम बाजूचं हे काम चालू असल्याचं आपल्याला प्रत्यक्षदर्शनी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता या बाजूने आपण जाऊयात. पुढे आल्यानंतर आपल्याला दिसत आहे हे बाबा ज्या ठिकाणी चलत आहेत तोच रस्ता सरळ पुढे खडकी देवळा या गावांकडे जातो. पुढे डोंगर रांग लागते, त्या डोंगर रांगाच्या पलीकडे खडकी आणि देवळा ही गावे लागतात की जी वडवणी या तालुक्यामध्ये समाविष्ट आहेत. सध्या देखील या ठिकाणी बघतोय आपण हे जेसीबी चालू आहे काम, पॉकलँडचं काम चालू आहे आणि टिप्पर वगैरे या ठिकाणाहून जे मटेरियल निघत आहे खोदकाम केल्यानंतरचं ते मटेरियल घेऊन जाण्यासाठी टिप्पर देखील आहे. अशा प्रकारे ह्या चेनच्या जेसीबीच्या सहाय्याने या ठिकाणी खोदकाम चालू आहे. हा आहे बीडकडून येणारा रेल्वेचा मार्ग. बाजूला पडलेलं मटेरियल देखील खोदकाम केल्यानंतरच बाजूला पडलेलं मटेरियल देखील आपण या ठिकाणी पाहत आहोत.
आणि हे इकडे देखील उपसा झालेलं पाणी किंवा साचलेलं पाणी आपल्याला पाहायला मिळते रेल्वेच्या रुळाच्या मार्गामध्ये. बऱ्याच ठिकाणी रेल लेवल करण्यासाठी खोदकाम करण्यात आलेलं असल्यामुळे त्या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर पाणी रेल्वे रुळाच्या मार्गात आपल्याला साचलेलं पाहायला मिळालेलं आहे आणि त्या कामा त्या पाण्याचा देखील रेल्वे मार्गाच्या कामामध्ये बराचसा अडथळा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तरीही ज्या ठिकाणी शक्य आहे, जेवढं शक्य आहे तेवढं रेल्वे यंत्रणेमार्फत वेगाने काम चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सतत अविरतपणे काम या रेल्वे मार्गाचं चालू आहे. मित्र, यापूर्वीचे देखील बरेचसे रेल्वेच्या अपडेट विषयीचे व्हिडिओ आहेत, ते आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेले आहेत. बीडचं रेल्वे स्टेशन असेल, त्याचप्रमाणे बीडपासून पूर्वेकडील काही भागामधले रेल्वेच्या कामाविषयीचे अपडेटचे व्हिडिओ असतील, त्याचप्रमाणे बीडपासून पश्चिमेकडचे म्हणजेच रा राजुरी नवगण, त्या पलीकडे हिवरशिंगा अशा प्रकारचे जे गावे आहेत तिथपर्यंत सुद्धा आपण रेल्वेच्या कामांचे अपडेट घेतलेले आहेत. ते देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ते सर्व व्हिडिओ पाहून आपण नेमकी बीडच्या रेल्वे स्टेशनच्या बाबतीतली, त्याचप्रमाणे रेल्वेच्या बाबतीमधले सर्व अपडेट्स जाणून घेऊ शकता. आणि सर्वांना एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती यापूर्वीचे व्हिडिओ पाहिलेले असतील आणि हा व्हिडिओ देखील पाहत आहात, परंतु व्हिडिओ आपल्या चॅनलला जर आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि यानंतर आपल्या चॅनलवरती येणारे रेल्वे अपडेट विषयीचे व्हिडिओ पाहत राहा, त्याचप्रमाणे इतर शैक्षणिक व्हिडिओ देखील पाहत राहा आणि चॅनलला सपोर्ट करा. आणि आपण देखील जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचे दर्जेदार व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तरी अद्यापपर्यंत ज्या प्रेक्षकांनी आपल्याला सपोर्ट केलेला आहे, चॅनल सबस्क्राईब केलेला आहे आणि आपले व्हिडिओ पाहून व्हिडिओला लाईक कमेंट्स देखील केलेले आहेत, अशा सर्व प्रेक्षकांचे मी अंतःकरणातून मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि आशा व्यक्त करतो की या पुढील व्हिडिओला देखील आपण असंच सहकार्य कराल. हे बघा, असे किती मोठ्या प्रकारचे एक बाल दगड, मोठा दगड या ठिकाणी आता निघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारचे मोठमोठे दगड या ठिकाणी खडकाळ भाग असल्यामुळं निघलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर अशा प्रकारचा हा आपला घाटसावळी या ठिकाणचा रेल्वेच्या पुलाच्या कामाविषयीचा अपडेट विषयीचा व्हिडिओ आहे.
आणि त्या पुलाची नेमकी कशी कंडिशन आहे हे आपल्या नक्कीच हा व्हिडिओ पाहून लक्षात आलेले असेल. आता या पुढील कामाच्या अपडेट बाबतीतला व्हिडिओ मी लवकरच आपल्यासोबत शेअर करणार आहे. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हिंद, जय भारत आणि भेटूयात आपल्या पुढील railwayupdate विषयीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.